नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या examsparadise या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज भारतीय राज्यघटना हा टॉपिक पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा भाग आहे. या भागामध्ये आपण भारतीय राज्यघटनेची निर्मिती व त्याची पार्श्वभूमी हा भाग क्लिअर करणार आहोत. पेपर कोणताही असो, याच्यावर प्रश्न येतात म्हणजे येतातच. MPSC असेल तर याच्यावर 1 ते 2 क्वेश्चन राज्यघटनेची पार्श्वभूमीवर येतात, म्हणजे 6 ते 7 क्वेश्चनपैकी 2 क्वेश्चन तरी या भारतीय राज्यघटनेची निर्मिती किंवा पार्श्वभूमीवर येतात. पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, कोणतीही भरती असो, याच्यावर तुम्हाला क्वेश्चन येणार म्हणजे येणार. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग वेळ न वाया घालवता चालू करूया आपल्या सेशनला. पहा काय दिलेलं आहे इथे, तर पहिला प्रश्न जे दिलेला आहे, भारतात सन 6 डिसेंबर 1946 रोजी घटना समितीची स्थापना करण्यात आली. घटना समितीची स्थापना कधी करण्यात आली होती? तर 6 डिसेंबर 1946 मध्ये घटना समितीची स्थापना करण्यात आली होती. मग याची पार्श्वभूमी बघत असताना आपल्याला काही गोष्टी पूर्वीच्या पण लक्षात ठेवायच्या आहे. जे जे मी सांगतो ते ते तुम्ही नोट डाऊन करा. अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला शेअर करणार आहे. पहा मग, भारताला पार्लमेंट असावी म्हणजेच भारताला एक संसद असावी अशी सर्वप्रथम मागणी कोणी केली होती? तर अशी सर्वप्रथम मागणी केली होती लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांनी. ओके, मग यांनीही पार्लमेंट असावी अशा पद्धतीची सर्वप्रथम मागणी केलेली आहे. लोकहितवादी त्यांचं नाव आहे, त्यांना टोपण नावाने लोकहितवादी म्हणतात, परंतु त्यांचं ओरिजिनल नाव काय आहे तर गोपाळ हरी देशमुख. ओके, मग त्याच्यानंतर हा जो दुसरा क्रमांकाचा प्रश्न तुमच्या समोर दिलेला आहे, याच्यावरही बरेचसे प्रश्न येतात की घटना समितीची पहिली बैठक 9 डिसेंबर 1946 ला झाली होती. पहिली बैठक कधी झाली तर 9 डिसेंबर 1946 मध्ये. तर ती चालली किती दिवस होती तर 23 डिसेंबर 1946 पर्यंत ती चालली होती. मग याच्यामध्ये पहा, अध्यक्ष जे निवडण्यात आले होते ते हंगामी स्वरूपात निवडण्यात आले होते. त्यांचं नाव होतं डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. हंगामी का म्हणत आहे? कारण यांची जी निवड करण्यात आली होती, यांची निवड करण्यात आली होती फ्रान्सच्या बेसिसवर, म्हणजेच हे त्या म्हणजे व्यक्ती सदस्यांमधील सर्वात वयोवृद्ध सदस्य होते, म्हणून यांची अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली होती. परंतु यांची तब्येत बिघडल्या कारणाने त्यांना त्या पदावरून म्हणजे स्थगिती करण्यात आली त्यांच्या पदावरून, आणि नंतर त्यांच्या जाग्यावर डॉक्टर राजेंद्र प्रसाद जे आहे त्यांना 11 डिसेंबर 1947 मध्ये घटना समितीच्या कायमस्वरूपीचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली होती. मग डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे आपल्या भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून आपण त्यांना ओळख देतो. आणि यांची निवड म्हणजे भारताचे राष्ट्रपती जे आहे, भारताचे राष्ट्रपती यांना कधी ठरवण्यात आलं होतं? तर यांना ठरवण्यात आलं होतं 24 जानेवारी 1950 मध्ये की हे भारताचे राष्ट्रपती असतील. याच्यावरही बरेचसे प्रश्न येतात, म्हणून ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे. समोर जाऊ. पहा, चौथा प्रश्न काय म्हणते तुमच्या समोर, भारताला पार्लमेंट असावी अशी सर्वप्रथम मागणी लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांनी केली होती. म्हणून इथं मी परत एकदा सांगून दिलेलं आहे की गोपाळ हरी देशमुख हे यांनी भारताला पार्लमेंट असावी अशी सर्वप्रथम मागणी केली होती. त्याच्यानंतर समोर पहा, 7 डिसेंबर 1934 ला पाटणा येथे एक काँग्रेसचं अधिवेशन झालं होतं. त्या अधिवेशनात सर्वप्रथम भारताला एक घटना समिती असावी अशी मागणी मानवेंद्रनाथ रॉय यांनी केली होती 1934 मध्ये. कधी? तर 1934 मध्ये त्यांनी पटना अधिवेशनात भारताला एक घटना समिती असावी अशी सर्वप्रथम मागणी त्यांनी केली होती. त्याच्यानंतर पहा, 1942च्या क्रिप्स मिशनद्वारे दुसरे महायुद्ध संपल्यानंतर घटना समिती स्थापन करण्यात येईल अशी तरतूद होती. म्हणजेच जे क्रिप्स मिशन आलं होतं 1942 मध्ये, त्याच्यानुसार काय करण्यात येईल तर भारताला स्वातंत्र्य दिल्यानंतर घटना समिती स्थापन करण्यात येईल दुसरे महायुद्ध संपल्यानंतर, असं हे इंग्रजांनी ब्रिटिशांनी म्हटलं होतं. त्याच्यानंतर समोर जाऊ. पहा, आता सातवा प्रश्न काय म्हणतो तर 1940 मध्ये इंग्रजांनी संविधान सभेला मान्यता दिली होती. 1940 मध्ये संविधान सभेला मान्यता दिली. तर 1940 मध्ये ऑगस्ट ऑफर काय, तर पहा लक्ष द्या, 1940च्या ऑगस्ट ऑफरमध्ये दुसरे महायुद्ध संपल्यानंतर घटना समिती स्थापन करण्यात येईल असं ग्वाही इंग्रजांकडून आपल्याला दिली होती. म्हणून याला 1940 ला ऑगस्ट ऑफर सुद्धा म्हणतात. ओके, त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 8वा, 16 मे 1946 ला कॅबिनेट मिशनच्या शिफारसीनुसार भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीस सुरुवात झाली. आता 1946 मध्ये काय झालं होतं तर 1946 मध्ये जुलै 1946 मध्ये सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या. ओके, म्हणजे संपूर्ण भारतात निवडणुका पार पडल्या. त्याच्यामध्ये त्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला बहुमत मिळाले. त्याच्यामुळं काय झालं होतं तर घटना समिती निर्मितीस सुरुवात झाली होती. मग पहा इथंच खाली दिलेलं आहे, तर जुलै 1946 मध्ये घटना परिषदेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये काँग्रेस पक्षांना बहुमत मिळाले. समोर जाऊ. पहा, त्याच्यानंतर ज्यांना बहुमत मिळाले त्याच्यामध्ये एकूण 389 सदस्य होते. ते 389 सदस्य कशा पद्धतीने होते पहा, म्हणजे बहुमत मिळाले नाही, जे निवडणुकीत होते त्याच्यामध्ये 296 जे आहे भारतीय संस्थानाचे होते, सॉरी भारतीय प्रांतांचे होते, 13 जे ते 93 जे आहे 93 संस्थानाचे होते आणि 4 चीफ कमिशनर प्रांतांचे होते. त्याच्यामध्ये 4 चीफ कमिशनर प्रांत कोणते आहे तर अजमेर, दिल्ली, बलुचिस्तान आणि कुर्ग हे 4 प्रांत होते ब्रिटिश चीफ कमिशनरचे प्रांत. ओके, त्याच्यानंतर 10वा प्रश्न पहा, घटना समितीचे सल्लागार कोण होते? तर BN राव होते. घटना समितीचे सल्लागार कोण होते? BN राव होते. आणि BN राव यांनी म्यानमारची घटना सुद्धा लिहिण्यात, निर्माण करण्यास सहाय्य केलेले आहे. त्याच्यानंतर समोर जाऊ. 11वा प्रश्न तुमच्या समोर आहे. राज्यघटना लिहिण्यासाठी एकूण किती दिवस लागला, किती कालावधी लागला हे आपल्याला लक्षात असणं आवश्यक आहे. आपली भारताची राज्यघटना लिहिण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागलेले आहे. त्यामध्ये एकूण 11 बैठका झाल्या होत्या आणि टोटल जर कामकाज पाहिलं तर 166 दिवस कामकाज चाललेलं आहे. त्याच्यानंतर 12वा पहा, 26 नोव्हेंबर 1950 रोजी, 26 नोव्हेंबर 1950 नाही, इथं 49 आहे, हे लक्षात घ्यायचं की इथे 49 आहे. 26 नोव्हेंबर 1949 मध्ये राज्यघटना स्वीकारण्यात आली होती. त्याच दिवशी राज्यघटना लिहिण्यात सुद्धा आली होती. अंमलात कधी आली परंतु हे लक्षात घ्या, अंमलात आलेली आहे 26 जानेवारी 1950 मध्ये ती अंमलात करण्यात आली होती. पहा, लक्ष द्या, परत एकदा समजून सांगतो. हे जे 50 आहे गलतीनं टायपिंग मिस्टेक मध्ये झालेलं आहे. 26 नोव्हेंबर 1949 मध्ये राज्यघटना संपूर्णपणे लिहिण्यात आली होती आणि त्याच दिवशी अंगीकृत करण्यात आली होती. परंतु लागू कधीपासून झाली, अंमलात कधीपासून आली, तर ती 26 जानेवारी 1950 मध्ये. त्यालाच आपण प्रजासत्ताक दिनी झाली असं म्हणू, म्हणजे प्रजासत्ताक दिन त्या दिवसापासून आपल्याला मनवता येते. ओके, त्याच्यानंतर 13वा क्वेश्चन पहा काय म्हटलेलं आहे, तर घटना समितीचे उपाध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली होती? तर घटना समितीचे उपाध्यक्ष म्हणून HC Mukherjee यांची निवड करण्यात आली होती. आणि घटना समितीमध्ये एकूण 12 उपसमित्या होत्या. किती होत्या? तर 12 उपसमित्या होत्या. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच पद्धतीची डिटेल माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, म्हणजेच कधीही व्हिडिओ अपलोड झाला तर तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल आणि मित्रांपर्यंत आपल्या शेअर करत चला. समोर पाहू 14वा क्वेश्चन. तर 29 ऑगस्ट 1947 मध्ये भारताला स्वातंत्र्य कधी मिळालेलं आहे? तर 15 ऑगस्ट 1947 मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या 14 दिवसानंतर म्हणजेच 29 ऑगस्ट 1947 मध्ये मसुदा समिती स्थापन करण्यात आली होती. मसुदा समिती म्हणजेच काय, तर ही जे राज्यघटना आपली लिहिलेली आहे त्याच्यामध्ये विविध प्रकारचा अभ्यास करून लिहिण्यासाठी डॉक्टर BR Ambedkar यांची अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली होती. आणि या समितीमध्ये एकूण 7 सदस्य होते. किती सदस्य होते? तर एकूण 7 सदस्य होते.
हे लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी घटना समितीची उद्देशपत्रिका किंवा सरनामा लिहिला कधी, तर 10 जानेवारी 1947 मध्ये सरनामा लिहिलेला आहे. पहा, लक्ष द्या, आता हे महत्वाचा भाग आहे, हे समजून घ्या काय आहे सरनामा, उद्देशपत्रिका सरनामा काय आहे. ज्यावेळेस आपण कोणतंही पुस्तक वाचतो त्याच्यामध्ये पहिले उद्देशिका किंवा मग प्रस्तावना दिलेली असते, तेच आपल्या राज्यघटनेचा प्रस्तावना त्या पद्धतीनं लिहिलेला आहे. म्हणजे आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये काय काय आहे, जसं की तुम्ही पाहिलेलं असेल की आपण दरवेळेस प्रतिज्ञा म्हणतो, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य, आहे की नाही, ही वाली जे आपण प्रतिज्ञा म्हणत असतो, तर याच्यामध्ये सरनामा संपूर्णपणे सांगितलेला आहे. हेच पूर्ण आपल्या भारताचा काय आहे, सरनामा आहे. तर ह्या सरनाम्याला भारतीय राज्यघटनेचा आत्मा म्हटलेला आहे. काय म्हटलेला आहे? आत्मा. याला बरेचसे नाव आहे. एक प्रस्ताविका, दुसरा प्रस्तावना, तिसरा उद्देशपत्रिका, असे बरेचसे नाव आहे. तर हे लक्षात ठेवायचे आहे आपल्याला. मग तो घटना समितीचा 12 दिवसानंतर स्वीकारण्यात आला होता. 10 जानेवारीला तो लिहिण्यात आला होता आणि 22 जानेवारी 1947 मध्ये तो स्वीकारण्यात आला होता. क्लिअर आहे? त्यामध्ये मसुदा समिती ही सर्वात महत्वाची होती. समोर जाऊ आता पहा. त्याच्यानंतर 15वा क्वेश्चन काय म्हटलेला आहे, तर 26 नोव्हेंबर संविधान दिन म्हणून आपण साजरा करतो. कारण त्याचं कारण एकमेव काय की त्या दिवशी आपलं संपूर्ण संविधान लिहून अंगीकृत करण्यात आलं होतं. म्हणजे त्याच दिवशी लिहिलं होतं आणि त्याच दिवशी आपण काय केलं होतं, अंगीकृत करण्यात आलं होतं. लिहायला बरेचसे दिवस लागले, परंतु संपला होता त्या दिवशी लिहून. त्याच्यानंतर समोर पाहू 16वा क्वेश्चन, 22 जुलै 1947 रोजी झेंडा स्वीकारण्यात आला. आपल्या भारताचा काय झेंडा स्वीकारण्यात आला होता. त्याची डिझाईन कोणी केली होती, तर पिंगली व्यंकय्या यांनी केलेली होती. त्याच्यानंतर 17वा क्वेश्चन, 26 जानेवारी 1950 रोजी राज्यघटना पूर्ण झाली होती. 26 जानेवारी 1949 रोजी राज्यघटना, इथं पहा ही एवढी माहिती चुकलेली आहे, सॉरी, 26 जानेवारी नाही तर 26 नोव्हेंबर 1949 रोजी, याला स्किप करून टाका, आपण हे पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर 18वा क्वेश्चन पाहू आपण आता. पहा, राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ओळखतात. राज्यघटनेचे शिल्पकार कोण आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याच्यानंतर सुकाणू समितीचे अध्यक्ष, हे जेवढे अध्यक्ष आहेत त्यांना तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, यांच्यावर हमखास प्रश्न नेहमी विचारतात म्हणजे विचारतातच. मग सुकाणू समितीचे उपाध्यक्ष म्हणून सुकाणू समितीचे अध्यक्ष म्हणून के. एम. मुंशी यांना ओळखतात. के. एम. मुंशी यांना ओळखतात.
त्याच्यानंतर 20वा क्वेश्चन, वित्त आणि स्टाफ कमिटीचे अध्यक्ष कोण होते? तर वित्त आणि स्टाफ समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. त्याच्यानंतर 21वा प्रश्न, मूलभूत हक्क समितीचे अध्यक्ष कोण होते? तर ते सरदार वल्लभभाई पटेल होते. आता सरदार वल्लभभाई पटेल बी बरेचसे महत्त्वाचे व्यक्ती आहे, कारण त्यांनी वेगवेगळ्या भारत हा डिवायडेड भारत होता, त्याच्यात राजे महाराजे होते, म्हणून वेगवेगळे प्रांत त्यांचे होते, त्याच्यानंतर संस्थानं वेगवेगळे होते, त्यांना एकत्रित करण्याचं काम सरदार वल्लभभाई पटेल यांनी केलेलं आहे. आणि यांचा एक स्टॅच्यू सुद्धा बनवलेला आहे, स्टॅच्यू ऑफ युनिटी. युनिटी म्हणजे काय, तर त्यांना एकत्रित करण्यात आलेलं आहे, म्हणून यांचा गुजरातमध्ये नर्मदा नदीच्या काठावर एक स्टॅच्यू ऑफ युनिटी नावाचा स्टॅच्यू बनवलेला आहे, सर्वात उंच तो स्टॅच्यू होता, ओके आहे. त्याच्यानंतर 22वा, अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष सरदार वल्लभभाई पटेलच होते. अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष कोण होते? सरदार वल्लभभाई पटेल होते. त्याच्यानंतर समोर पाहू, पहा. त्याच्यानंतर 23वा प्रश्न काय आहे, तर 1931च्या कराची अधिवेशनात मूलभूत हक्कांचा ठराव पास करण्यात आला होता, ते बी सरदार वल्लभभाई पटेल यांनीच मांडला होता. आपले जे मूलभूत हक्क आहे ते 1931च्या कराची अधिवेशनात सरदार वल्लभभाई पटेल यांनी मांडला होता. त्याच्यानंतर 24वा प्रश्न पहा, भारतीय राज्यघटनेचा सरनामा हा उद्देशपत्रावर आधारित आहे. भारतीय राज्यघटनेचा सरनामा हा उद्देशपत्रावर आधारलेला आहे. त्याच्यानंतर शेवटचा पहा, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यास भारतीय राज्यघटनेचा प्राण किंवा आत्मा असं सुद्धा म्हणतात. क्लिअर आहे, हे आपण पहिलेच पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर आणखी बरीचशी माहिती तुम्हाला शेअर करू इच्छितो. तर पहा, ज्या वेळेस आपली भारतीय राज्यघटना लिहून झाली त्यावेळेसचा खर्च किती आला होता असाही प्रश्न विचारतात. तर 63,96,729 रुपये म्हणजेच सुमारे 64 लाख रुपये त्याला खर्च आला होता. याच्यामध्ये घटना समितीचे एकूण 11 अधिवेशने झाली होती. किती? तर 11 अधिवेशने झाली होती. मग हे 11 अधिवेशनात आपण पहिले काही दिवस कायदे बनवले, परंतु काही जे बी कलमा बनवलेले आहेत त्याच्यामध्ये थोडाफार बदल केलेला आहे आणि नंतर ते स्वीकारण्यात आलेलं आहे. ओके, हे झालं संविधानाच्या पार्श्वभूमीबद्दलची माहिती. विद्यार्थी मित्रांनो, ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. याच्यावर 1 ते 2 क्वेश्चन तुमच्या हमखास येतात, MPSC असेल कोणतीही असेल. ओके, क्लिअर आहे. मग व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये आणखी डिटेलमध्ये माहिती घेऊन. धन्यवाद.